नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आली 4588 क्विंटलची, किमान दर भेटले 6300 रुपये, कमाल दर भेटले 6960 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6775 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती, आवक आलेली 64 क्विंटलची, किमान दर भेटले 6600 रुपये, कमाल दर भेटले 6700 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6650 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे संगमनेर, आवक आलेली 130 क्विंटलची, किमान दर भेटले 5500 रुपये, कमाल दर भेटले 6900 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6250 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आली 1299 क्विंटलची, किमान दर भेटले 6400 रुपये, कमाल दर भेटले 6970 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6685 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे समुद्रपूर, आवक आली 2590 क्विंटलची, किमान दर भेटले 6200 रुपये, कमाल दर भेटले 6980 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6600 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वडवणी, आवक आलेली 160 क्विंटलची, किमान दर भेटले 6650 रुपये, कमाल दर भेटले 6900 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6850 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे H4 मध्यम स्टेपल, आवक आली 732 क्विंटलची, किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 6825 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6775 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आलेली 871 क्विंटलची, किमान दर भेटले 6830 रुपये, कमाल दर भेटले 7180 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6920 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगावमधून जात आहे लोकल, आवक आलेली 146 क्विंटलची, किमान दर भेटले 6750 रुपये, कमाल दर भेटले 7202 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6976 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड, जात आहे लोकल, आवक आलेली 777 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 6850 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6650 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आलेली 5500 क्विंटलची, किमान दर भेटले 6200 रुपये, कमाल दर भेटले 6960 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6775 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा, जात आहे लोकल, आवक आलेली 5207 क्विंटलची, किमान दर भेटले 6400 रुपये, कमाल दर भेटले 6900 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6700 रुपये. पुढची बाजार समिती आहे वरोरा खामडा, जात आहे लोकल, आवक आलेली 2348 क्विंटलची, किमान दर भेटले 6300 रुपये, कमाल दर भेटले 6850 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6600 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे काटोल, जात आहे लोकल, आवक आलेली 311 क्विंटलची, किमान दर भेटले 6400 रुपये, कमाल दर भेटले 6850 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6750 रुपये.
त्यानंतरची बाजार समिती आहे कोपरना, जात आहे लोकल, आवक आलेली 9240 क्विंटलची. किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 6750 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6700 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणा, जात आहे लोकल, आवक आलेली 21 क्विंटलची. किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 6970 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6970 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू, जात आहे लांब स्टेपल, आवक आलेली 2320 क्विंटलची. किमान दर भेटले 6550 रुपये, कमाल दर भेटले 7035 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6860 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 13,500 क्विंटलची. किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिमायतनगर, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 125 क्विंटलची. किमान दर भेटले 6625 रुपये, कमाल दर भेटले 6700 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6675 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुलगाव, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 9750 क्विंटलची. किमान दर भेटले 6400 रुपये, कमाल दर भेटले 7111 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6870 रुपये. पुढची बाजार समिती आहे फुलंब्री, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 147 क्विंटलची. किमान दर भेटले 6650 रुपये, कमाल दर भेटले 6800 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6775 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भिवापूर, जात आहे वरलक्ष्मी मध्यम स्टेपल, आवक आलेली 560 क्विंटलची. किमान दर भेटले 6550 रुपये, कमाल दर भेटले 6825 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6785 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.